कॉलेजवाला लव्ह भाग 1, the love story. सुंदर सकाळ झाली होती. झाडांवर कोवळी पाने, त्यावर पडणार सूर्यप्रकाश मन वेधून घेत होती. हिवाळ्याचे दिवस होते म्हणून पानांवर दवबिंदू मोत्यासारखे चमकदार वाटत होते. थोडक्यात काय तर प्रसन्न अशी सकाळ. पेंडेसरांच्या घरात नेहमीप्रमाणे ऑफिसला जाणाऱ्यांची घाई होती. मेघा म्हणते, अगं मृदुला उठ ना ग, तुला आज ऑफिसला जायचं नाहीये का? बघ किती वाजलेत, नंतर तुझी धावपळ चालू होते मग. मृदुलाची आई तिला उठवायला तिच्या रूममध्ये जाते. आपल्या मृदुला मॅडम अगदी शांत झोपलेल्या असतात. एक्झाम संपल्यावर जशी डोळ्यांवर झोप असते त्याहून कमी नाही त्यांची झोप. मृदुला म्हणते, काय ग आई, झोपू दे ना यार जरा, किती मस्त स्वप्न बघत होते मी. जस्ट शाहिद मला रिंग घालून will you marry me असं म्हणणारच होता की तू उठवलं. शी बाबा. आई म्हणते, काय ग, हा शाहिद कोण आहे अजून? हे बघ बाई, बाबांना कळलं ना तर तुला आणि मला दोघींना घराबाहेर काढतील. मृदुला म्हणते, अगं आई, तुला शाहिद नाही माहीत का? अगं Shahid Kapoor my favourite hero. आई म्हणते, अच्छा तो होय, मला माहीत असायला तो काय आपल्या शेजारी राहतो का? जाऊ दे आता, नाटक न करता उठ, आवरून घे बरं बाई. मृदुला सर्व आवरून घेते आणि आपली स्कूटी घेऊन ऑफिसला जायला निघते. तर ही आपली नायिका मृदुला पेंडसे. मृदुला दिसायला छानच होती. मध्यम उंचीची, कमनीय बांध्याची, नाकी डोळी सुरेख, अगदी एखाद्या मुद्रेप्रमाणे, रंग ना जास्त सावळा ना जास्त गोरा, डोळे छान पाणीदार तेजस्वी, केस अगदी मोठे नाही पण खांद्याच्या खालीपर्यंत येतील एवढे छान काळेभोर केस. बघता क्षणी तिच्या प्रेमात पडावं अशी व्यक्तिमत्व, अगदी लाघवी गोड, सुस्वभावी आणि अगदी सामान्य मुलगी. पेंडसेच्या दोन लाडाचे सेंडेफळ, एक म्हणजे आपली मृदुला आणि तिचा भाऊ तुषार, राम पेंडसे आणि मेघा पेंडसे. हे एक सुखी दाम्पत्य. मोठा मुलगा तुषार आणि मृदुला शिक्षण पूर्ण करून आपल्या क्षेत्रात नोकरी करत आहेत. राम बँकेत नोकरीला आहेत. असा हा त्यांचा परिवार. ऑफिसमध्ये मृदुला म्हणते, अरे हा प्रल्हाद अजून कसा आला नाही? मला तर म्हणाला मी पोचतोय ऑफिसला. इतक्यात प्रल्हाद आला. प्रल्हाद म्हणजे मृदुलाचा बॉयफ्रेंड. गेले 2 वर्ष ते एकमेकांना डेट करत आहेत. मृदुला आणि प्रल्हाद एकाच फर्ममध्ये अकाउंट डिपार्टमेंटमध्ये कामाला आहेत. ते दोघे ट्रेनिंगला एकत्र होते. मग एकाच डिपार्टमेंटमध्ये अशी ओळख वाढत गेली. त्याचं रूपांतर प्रेमात झालं. मृदुला म्हणते, प्रल्हाद अरे बॉस आताच आले, तू कुठे होतास? नशीब त्यांचं लक्ष नव्हतं. तुला लेट का झालं? प्रल्हाद म्हणतो, अगं हो ना, किती प्रश्न विचारशील? जरा लेट काय झालोय तर तुझी कटकट सुरू होते. मला असतात काही कामं, मला प्रश्न विचारायचे नाहीत, समजलं ना? मृदुला म्हणते, अरे हो ना, किती भडकतोस रे, सॉरी, तुला ओरडा पडू नये बॉसचं म्हणून मी विचारलं तुला. प्रल्हाद म्हणतो, नाही ना पडला ओरडा, मग जा ना काम कर आता, माझ्या डोक्यावर नको बसू. मृदुला म्हणते, प्रल्हाद अरे तिचं काहीही न ऐकता तो स्वतःच्या कामाला लागला. दिवसभर काम करताना तिने त्याला खूप मनवलं, ते पण चूक नसताना.
कारण तिचं खूप प्रेम होतं त्याच्यावर. ऑफिसमधून निघताना तो काही न सांगता बॅग उचलून निघून गेला. मृदुला हिरमुसली. तिला समजतंय की प्रल्हाद तिला इग्नोर करतोय, पण तिला ते गळी उतरत नाहीये. ती त्याचा विचार करत करत डेस्कवर आवरते आणि निघतच असते की विक्की तिथे येतो. विक्की म्हणजे तिचा कलीग. विक्की म्हणतो, काय झालं मृदुला, घरी निघालीस का? चल मी सोडतो तुला. मृदुला म्हणते, नाही नको, मी जाईल. विक्की म्हणतो, अगं मृदुला, कशाला त्या प्रल्हादच्या मागे टाइम वेस्ट करतीये? काय आहे त्याच्यात? तुझी कदर नाही बघ त्याला. एकदा मला हो म्हण प्लीज, मी तुला खूप हॅपी ठेवेल, ट्रस्ट मी मृदुला. मृदुला म्हणते, हे बघ विक्की, तुला आधीही सांगितलंय की माझ्यासमोर हे परत बोलायचं नाही हां. माझं प्रल्हादवर प्रेम आहे आणि लग्न करणार आहोत आम्ही. माझ्या वाट्याला जायचं नाही, समजलं तुला? विक्की म्हणतो, प्रेम आणि लग्न, वाट बघ तू. तुला समजत नाहीये की वेड पांघरून पेड गावाला जातंय. अगं तो तुला सोडणार आहे लवकरच आणि तो तुझ्याशी प्रेमाचं नाटक करत होता. Mark my word Mridula, he will ditch you soon. Mridula म्हणते, बस झालं विक्की, खूप बोललास तू, खूप ऐकून घेतलेस मी, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जर प्रल्हादबद्दल काहीही बोललास ना तर मी तुझं तोंड रंगवून ठेवेल. आमच्या नात्याबद्दल काहीही बोलायचं नाही. It's none of your business, लक्षात ठेव, समजलं? मृदुला त्याला सुनवून त्याच्यावर एक जडजडीत कटाक्ष टाकून तिथून निघते. विक्की मात्र मनात रागाने धुमसत असतो. विक्की म्हणतो, अरे जा, एकदा फक्त तो प्रल्हाद तुला त्याचा खरा चेहरा दाखवून दे बस, मग बघ तुझी कशी मज्जा घेतो मी ते. खूप विश्वास आहे ना तुझा त्याच्यावर? थांब, तुला प्रेमाचा काय मोबदला भेटतोय ना बघ तू. Just wait and watch baby. Vicky स्वतःशी बोलून डेव्हिल स्माईल करतो. मृदुला रागातच घरी येते. खूप डिस्टर्ब असते ती. घरी येऊन फ्रेश होते आणि आईला मदत करायला किचनमध्ये जाते. घरी येऊन पण ती प्रल्हादला मेसेज कॉल करत असते, पण तो रिप्लाय करत नाहीच. मृदुलाचा मूड ठीक नाहीये हे आई ओळखते. मृदुला कोणाशीच काही बोलत नाही, गप्प काम करत असते, पण सारखं मोबाईल चेक करते. काम करताना तिचं अजिबात लक्ष नसतं. मेघा म्हणते, अगं काय चाललंय तुझं, कुठे हरवलीयेस आणि सारखं मोबाईल कशाला हवाय ग तू हातात? काही लागलं किंवा भाजलं तर कुठे तुला? किचनमध्ये मोबाईल बाजूला ठेवत जा बघू. मृदुला मोबाईल बाजूला ठेवते आणि काम करत असते. थोडा वेळ असाच जातो. ती गप्प आहे बघून आईच विचारते तिला, काय ग, काय झालं बाळा, अशी गप्प गप्प का आहेस? कोणी काही बोललं का तुला? मृदुला म्हणते, अगं आई काही नाही, डोकं दुखतंय थोडं, बाकी काही नाही. मेघा म्हणते, अगं मग जा आराम कर जरा, जेवण झाल्यावर बोलावते मी तुला, जा. मृदुला स्वतःच्या खोलीत येते आणि रडू आवरत नाही, मग खूप रडते. तिला विक्कीचं बोलणं आठवतं आणि मग प्रल्हादच्या वागणुकीबद्दल वाईट पण वाटत असतं खूप. मृदुला म्हणते, का असा वागतोय प्रल्हाद तू? आधी असं नव्हतास तू, काय झालंय, कुठे कमी पडलंय आपलं प्रेम? मृदुला रडत रडत स्वतःशीच बोलत असते.
खालून आईचा आवाज येतो जेवणासाठी. तसं मृदुला चेहरा धुवून चेहऱ्यावर खोटी स्माईल ठेवून खाली जाते जेवायला. खाली मृदुला गप्प आहे ते बघून तिचा मूड ठीक करण्यासाठी तुषार तिची मस्करी करत असतो. डायनिंग टेबलवर तुषार म्हणतो, आई तू किती भोळी आहेस ग, म्हणजे हिने डोकं दुखतंय सांगून पळ काढला ना स्वयंपाकघरातून, आणि तू पण जाऊ दिलंस अगं तिला. मृदुला म्हणते, भाई काहीही नको हा बोलूस तू, काय ग आई सांग ना ह्याला, बघ कसं चिडवतोय. तुषार म्हणते, मी काय चिडवतोय, मी तर आईला सांगतोय की तू किती ड्रामा क्वीन आहेत. मृदुला म्हणते, अच्छा मी ड्रामा क्वीन आहे काय, आणि तू कोण आळशी कुंभकर्ण ना, त्यांच्यानंतर तूच असशील ना ढोल्या कुठला. तुषार म्हणते, मी ढोल्या नाहीये समजलंय, याला हेल्दी असं म्हणतात, नाहीतर तुम्ही हाडांची काडं झाली येत नुसती, तुला असं एका बोटावर फिरवेल घरकन मी, समजलं. मृदुला म्हणते, हा राहू दे राहू दे, हा माहिती आहे मोठा पैलवान आहेस तू, त्या दिवशी पालीला बघून घाबरला होतास आठवतंय? हो ना आई, कसली मज्जा आली ना. तुषार म्हणतो, माझं ठीक आहे ग, मी तिला पाल समजून घाबरलो, पण तुझं काय, तू तर डायनासोर बघितल्यासारखं घर डोक्यावर घेतलं होतं. आई म्हणते, हे मात्र बरोबर बोललास हा तुषार, खरंच घर डोक्यावर घेतलेलं बाबा हिने. मृदुला म्हणते, काय ग आई तू पण ना आता. बाबा म्हणते, तुम्ही दोघे काही बोलू नका माझ्या लेकीला, हा ती माझी झाशीची राणी आहे समजलं का. मृदुला म्हणते, लव यू बाबा. असंच हसत खेळत जेवण झालं आणि तो दिवस संपला. दुसऱ्या दिवशी सकाळी रोजची घाई होतीच. दारावर बेल वाजली म्हणून मेघा दरवाजा खोलला. नमस्कार वहिनी, काय म्हणताय, कशा आहात? मेघा म्हणते, अहो भाऊजी या ना आत या, मी ठीक आहे, तुम्ही काय म्हणताय, किती वर्षांनी इथे आलात? प्रवीण म्हणतो, अहो वहिनी काल रात्रीचं मुंबईत आलो आणि आज सकाळी सकाळी माझ्या लाडक्या मित्राला भेटायला आलो. मेघा म्हणते, हो का, छान, तुम्ही बसा ना भाऊजी, मी यांना बोलावते. मेघा रामला प्रवीण असल्याचं सांगते. राम म्हणते, अरे मित्रा काय म्हणतोयस, कधी आलास आणि कसा आहेस? प्रवीण म्हणतो, अरे हो हो आत्ताच आलोय आणि नीट भेटू दे मला. दोघेही एकमेकांना मिठी मारतात. राम म्हणते, बाकी काय बोलतोयस मित्रा, हॉटेल्स कसे चाललेत तुझे, आणि एकटाच आलायस की श्यामला घेऊन आलायस? प्रवीण म्हणतो, अरे तो पण आलाय ना, आता इकडेच शिफ्ट होतोय आम्ही. बँगलोरला दीप्ती किचनचे फ्रँचाईज आहेत आता. मुंबईमध्ये आता न्यू फ्रँचाईज ओपन करायचं मनावर घेतलंय बाबा चिरंजीवांनी. मी सर्व भार त्याच्यावर टाकून रिटायरमेंट घ्यायचं ठरवलं आता. राम म्हणते, बरं आहे बाबा, ऐकून खूप चांगलं वाटलं बघ. दीप्ती वहिनीचं स्वप्न होतं हे हॉटेल सुरू करणं, पण त्या काही राहिल्या नाहीत ते बघायला, पण तुम्ही त्यांचं स्वप्न पूर्ण केलं, खूप आनंदाची गोष्ट आहे ही. प्रवीण म्हणतो, अरे माझं कसलं काय रे, मी एक हॉटेल चालवत होतो खूप वर्ष, पण श्यामने हा सर्व डोलारा उभा केला. हे सर्व माझ्या श्यामने सार्थकी लावलंय.
त्याने खूप मनावर घेतलाय सर्व. तुला तर माहिती आहे ना त्याचं त्याच्या आईवर किती प्रेम आहे ते. श्याम, प्रीती आणि रितेशला सांभाळताना माझी तारेवरची कसरत व्हायची. पण मुलं मोठी झाली आणि सगळं समजून घ्यायला लागली. प्रवीण आणि राम चहा नाश्ता करत त्यांच्या गप्पा चालू असताना मृदुला बाहेर आली. राम म्हणते, अगं ये बाळ. प्रवीण, ही बघ माझी मुलगी मृदुला. प्रवीण म्हणतो, कशी आहेस बाळा? तू अगदी लहान होतीस, 4-5 वर्षाची असताना बघितलेलं तुला. ओळखलंस का मला तू? राम म्हणते, मृदुला, हे प्रवीण काका तू लहान असताना आपल्याकडे यायचे, नंतर बँगलोरला गेले राहायला. मृदुला म्हणते, कसे आहात काका तुम्ही? मृदुला त्यांना नमस्कार करते. थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारते आणि ऑफिसला जायची तयारी करते. तिने आज बर्गंडी कलरचा लॉंग स्लीव्ह टॉप आणि त्याखाली व्हाईट कलरची जीन्स, पुढच्या केसांचा पफ काढून मागे पोणी केलेले केस, कानात डायमंडचे मीडियम आकाराचे टॉप्स, गळ्यात नाजूक पेंडंटची चेन, हातात नाजूक स्टोनचं ब्रेसलेट, लायनर आणि लाईट शेडची लिपस्टिक, बस एवढंच काय तो मेकअप आणि व्हाईट स्नॅकर्स. छानच दिसत होती ती. ती बाहेर शूज घालण्यासाठी येते. बाहेर शू रॅक्सच्या बाजूला कट्ट्यावर बसून शूज घालत असते आणि वर उठून वळते तर समोर कोणाच्या तरी धक्का लागतो आणि त्या व्यक्तीचं डोकं मृदुलाच्या डोक्यावर आपटतं. मृदुला म्हणते, आ आई ग, काय डोकं आहे की दगड आहे हा? ती डोकं चोळत वर बघते तर समोर एक हँडसम मुलगा उभा असतो. गोरापान, ब्राऊन इयर्स, जेल लावून सेट केलेले केस, साधारण 6 फीट उंच, जिम करून कमावलेली पिळदार शरीर, धारदार नाक. त्याने घातलेल्या शर्टमधून पण त्याचे टोन्स मसल्स अट्रॅक्टिव्ह दिसत होते. तो मुलगा मृदुलाकडे भान हरपवून पाहत उभा होता. मृदुला म्हणते, ओ मिस्टर, तुम्हाला पुढे बघून चालत येत नाही का? तो म्हणतो, आ नाही, ते actually I am really very sorry. मी आत एंटर करताच तुम्ही मागे वळलात आणि टक्कर झाली. मृदुला म्हणते, तुम्ही मोबाईलमध्ये बघत येत होतात म्हणून टक्कर झाली, ठीक आहे. तो म्हणतो, खरं तर चूक दोघांकडून झाली, मग दोघांनी सॉरी बोलायला हवं ना? मृदुला म्हणते, अरे हो की मी तुम्हाला सॉरी म्हणालीच नाही. बरं जरा इकडे याल का? तो मुलगा समोर आला तसं मृदुलाने त्याला डोकं खाली करायला लावलं आणि त्याच्या डोक्यावर परत डोकं आदळलं. तो म्हणतो, आ ही कुठली पद्धत आहे सॉरी म्हणायची, की बदला घेत होता तुम्ही? मृदुला म्हणते, त्याचं काय आहे ना, आता चूक दोघांकडून झाली, मग ती सुधारायला पण नको का? तो म्हणतो, म्हणजे? मृदुला म्हणते, म्हणजे तुम्हाला माहीत नाही का की असं डोकं जर कोणाच्या डोक्याला आदळलं तर परत तीच कृती करावी, नाही तर सिंग फुटतात आपल्याला. तो म्हणतो, काही पण काय, असं कुठे असतं का कधी?
उलट तुम्हालाच बदला घ्यायचं असेल म्हणून रिपीट टेलिकास्ट केलात ना? तो भुव्याजवळ आणून कमरेवर हात ठेवून तिला विचारत होता. इतक्यात मागून तुषारचा आवाज येतो. तुषार म्हणतो, हे हाय ब्रो, व्हॉट्सअप. तुषार त्याला मिठी मारतो. तो म्हणतो, I am good bro, तू कसा आहेस? तुषार म्हणतो, अरे बंदा आपके सामने खडा है, I am anyway cool bro. इथे कधी आलास बँगलोरहून? तो म्हणतो, अरे काल रात्री आलो आणि आज सकाळी पप्पा मला घेऊन डायरेक्ट राम काकांकडे घेऊन आले. त्यांना आपल्यापासून धीर नव्हता. कधी मित्राला भेटतोय असं झालेलं त्यांना. मृदुला दोघांकडे नुसतं पाहत उभी होती. तिला काहीच समजत नव्हतं. तुषार म्हणतो, बाय the way, हिला ओळखलास का? ही मृदुला माझी लहान बहीण आणि मृदुला हा श्याम, प्रवीण काकांचा मुलगा. लहानपणी आम्ही काही वर्षे एकाच वर्गात होतो. मग हा बेंगलोरला गेला आणि आता आलाय परत. श्याम म्हणतो, आमची ओळख झाली मगाशीच, हो ना मृदुला? भुया जवळ आणून त्याच्याकडे रागाने बघत एक लुक देऊन तुषारला बाय करून निघून गेली. श्याम गालातल्या गालात हसत तुषारसोबत घरात गेला. सो हा आपल्या कथेचा हिरो श्याम प्रवीण बर्वे. तुषार आणि श्याम लहानपणी एकाच शाळेत असतात. नंतर श्यामची फॅमिली बँगलोरला शिफ्ट झाली. श्यामची आई दीप्ती बर्वे ही तो लहान असताना त्याची आई त्याला कायमची सोडून गेली. त्याचं आईवर खूप प्रेम होतं, म्हणून तो आपल्या आईचं शेवटचं स्वप्न म्हणून दीप्तीचं किचन हे तिच्या नावाचं हॉटेल्स बिझनेस खूप मोठा करायचं ध्येय घेऊन त्याच्यासाठी खूप मेहनत घेतोय. त्याच्या आयुष्यात एकच वीक पॉईंट आहे, तो म्हणजे त्याची आई आणि तिचं स्वप्न. मित्रांनो, कशी वाटते आपली ही नवीन कथा? कमेंट करून नक्की सांगा प्लीज. पुढे श्याम आणि मृदुलाच्या स्टोरीचा येणारा भाग बघायला विसरू नका, खूप मजेशीर असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.